सोलापूर शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 8 दिवसात एकाच घरातील दुसऱ्या भावालाही शहर पोलीस आयुक्तालयाने दोन जिल्ह्यातून तडीपार केले. सौदागर सुधीर क्षीरसागर, वय 32 वर्ष, राहणार न्यू बुधवारपेठ, वीर फकीरा चौक, सोलापूर असे तडीपार करण्यात आलेल्याचे नाव आहे. सौदागर क्षीरसागर याच्या विरुद्ध 2011 ते 2023 दरम्यान गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारणे, नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून गंभीर दुखापत करणे, महिलेस लज्जा वाटेल असे कृत्य करणे यासारखे गुन्हे जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे पाठवला होता. सौदागर क्षीरसागर याला सोलापूर जिल्हा व धाराशिव या दोन जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. तडीपार केल्यानंतर त्याला पोलिसांनी निगडी, पिंपरी चिंचवड येथे सोडले आहे. यापूर्वी 26 मार्च रोजी याचा भाऊ सतीश सुधीर क्षीरसागर यालाही दोन जिल्ह्यात 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. 8 दिवसात दोघांना तडीपार केल्याने गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे.